नमस्कार, मी Shrikant Umrikar. अर्ध्यापेक्षा जास्त जागांसाठी मतदान झालेलं आहे, म्हणजे 3 टप्पे पार पडले, 282पेक्षा जास्त, 290च्या जवळपास मला वाटतं काहीतरी जागांचं मतदान झालेलं आहे. आणि नेमकं अशा ह्या मध्यभागी म्हणजे जवळपास अर्ध निवडणूक संपलेली असताना, मतदान झालेलं असताना नेहमीप्रमाणे पवारांनी त्यांचे जे काही अंधभक्त आहेत त्यांच्या दृष्टीने गुगली टाकली. पवारांचं वक्तव्य असं आहे की यापुढे बरेच प्रादेशिक पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात, एक. आणि दुसरं म्हणजे आमची विचारसरणी ही नेहरू गांधीची विचारसरणी आहे. <laughs> आता एक फार सुंदर व्यंगचित्र होतं की पवार आणि त्यांचे पक्ष, म्हणजे आधीचा पक्ष वेगळा होता, आताचा राष्ट्रवादी, त्याची एक गाडी दाखवली होती आणि ते काँग्रेस नावाच्या पेट्रोल पंपामध्ये येतात आणि ते पेट्रोल भरत असताना आणि तो समोरचा त्याला सांगत होतो की हे नेहमीच असं करतात, ह्यांच्या गाडीतलं पेट्रोल संपलं की या पेट्रोल पंपावरती येतात आणि पेट्रोल भरून पुन्हा पुढं निघून जातात. जेव्हा जेव्हा पवार अडचणीमध्ये सापडतात तेव्हा ते एकतर परत काँग्रेसमध्ये विलीन होतात किंवा काँग्रेसबरोबर येतात आणि परत एकदा त्यांना जोर येतो. म्हणजे तो सातत चालू येते. 78ला ते बाहेर पडले, 80ला त्यांनी वेगळा पक्ष स्थापन केला, 5-6 वर्षे कसे बसे काढले, 86ला काँग्रेसमध्ये गेले, 99ला बाहेर पडले, 4च महिन्यात पवारांना अस्वस्थ झालं सत्तेच्या शिवाय, परत काँग्रेसबरोबर सत्ता स्थापन केली. 2014ला परत जोर आला, काँग्रेसची असलेली युती तोडून स्वतंत्रपणे निवडणूक लढवली 2014ची विधानसभेची. आणि आता म्हणजे ते त्यांचा पक्ष किंवा प्रादेशिक पक्ष केवळ आपलाच नाही, अजून काही प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करू शकतो असं ते वक्तव्य केलं, एक. दुसरं म्हणजे जेव्हा ते म्हणतात की आमची विचारसरणी ही नेहरू गांधीची विचारसरणी, म्हणजे काय? तुमची विचारसरणी नेहरू गांधीची कधी नव्हती. म्हणजे अगदी यांनी यांच्या पक्षाचं सुरुवातीचं नावच समाजवादी काँग्रेस होतं, किंवा नंतर जे सगळी आघाडी केली होती त्याला पुरोगामी लोकशाही दल पुलोद असं म्हणलेलं होतं. म्हणजे एक लक्षात घ्या की विचारसरणीच्या पातळीवरती तुम्ही कुठं वेगळे आहात काहीच कळलेलं नाही ना. तुम्ही काहीही आज तागायत असं स्पष्ट करू शकलेलं नाहीत की राष्ट्रवादी काँग्रेसची म्हणून काही वेगळी विचारसरणी आहे. तुमची काँग्रेसचीच विचारसरणी, खरं तर काँग्रेसची काही विचारसरणी शिल्लक राहिलेली नाही. काँग्रेसची विचारसरणी काहीच नसून फक्त सत्तासरणी म्हणूयात आपण. सत्तेचा म्हणजे सत्ता मिळवायची आणि ती सत्ता राबवायची, सत्तेचे फायदे घ्यायचे, त्याच्यातून आपले गावोगावचे जे सगळे दलाल पंटर उभे करायचे, त्यांना पक्षाचे कार्यकर्ते म्हणायचं आणि त्यांना सत्तेचा आधार देऊन टिकवायचं आणि त्यांचं सगळं जे काही राज्य आहे ते अबाधित राहण्यासाठी परत सत्तेची जाऊन तडजोडी करायची. ह्याच्याशिवाय दुसरी कुठलीही विचारसरणी प्रत्यक्षामध्ये यांनी अवलंबलेली नाही. यांचे एक लिब्रांडो पत्रकार आहेत, त्यांनी अजित पवारांची एक मुलाखत घेतली सकाळसाठी. त्याच्यामध्ये जेव्हा हा प्रश्न विचारला, म्हणजे त्यांचं जी उबळ दिसून येत होती भाजपच्या बाबतीमधली, जेव्हा अजित पवारांनी खणकावून विचारलं की तुम्ही 2014ला भाजपला बाहेरून पाठिंबा दिला होता तेव्हा काय झालं होतं, तेव्हा हे सगळे समस्त पुरोगामी पत्रकार कुठे गेले होते, त्यांनी साहेबांना काही विचारलं? किंवा जेव्हा हे काँग्रेसमधून बाहेर पडले होते तेव्हा त्यांना काही विचारलं? किंवा तुम्ही 2017ला भाजपबरोबर जायचं ठरवलं होतं पण देवेंद्र फडणवीस म्हणजे शिवसेनेच्या बरोबर तुम्ही काडीमोड घ्या आणि जेव्हा अमित शहा आणि नरेंद्र मोदी तयार झाले नाहीत मग तेव्हा तुम्हाला भाजप कशी चालणार होती? 2019ची पण गोष्ट आहे पूर्वी. किंवा तुम्ही शिवसेनेबरोबर जेव्हा आता महाविकास आघाडी स्थापन केली, तो पक्ष हिंदुत्ववादी विचाराचा इतकी वर्ष त्यांच्याबरोबर राहिला, तो तुम्हाला कसा चालतो? म्हणजे हा जो एक भोंगळपणा आहे ना आमची विचारसरणी, किंवा महाराष्ट्रामध्ये बोलताना काय सांगायचं, फुले शाहू आंबेडकरचा महाराष्ट्र. या आंबेडकरांनी मुस्लिमांच्या बाबतीमधले जे अतिशय कडक अशी मतं मांडलेली आहे ती पवारांनी वाचलेली तरी आहेत का? अंमलात आणणं किंवा त्याच्यावर बोलणं नंतरची गोष्ट. या महात्मा फुलेंनी 8 बैलांचा नांगर असलेल्या शेतकऱ्याची जी अवस्था वर्णन केलेली आहे, ॲडम स्मिथला ज्यांनी आपलं पुस्तक अर्पण केलेलं आहे, खुल्या विचारसरणीचे समर्थक असलेले महात्मा ज्योतिबा फुले आणि हे सगळे नेहरूच्या नादाला लागून, समाजवादाच्या नादाला लागून शेतीवरती बंधनं लादणारे हे सरळ सांगतात फुले शाहू आंबेडकरचा महाराष्ट्र. म्हणजे तुम्हाला आंबेडकरांनी ज्या पद्धतीने मुस्लिमांच्या बाबतीमध्ये किंवा आर्थिक याच्या बाबतीमध्ये किंवा संविधानामध्ये आंबेडकरांनी सेक्युलरिझम आणि सोशलिझम हे शब्द घातलेले नव्हते. तुम्ही फुले शाहू आंबेडकर म्हणता ना, तुम्हाला आंबेडकर मंजूर आहे का? याचं उत्तर काय देणार आहेत पवार? आज तुम्ही असं म्हणता की प्रादेशिक पक्षांनी काँग्रेसमध्ये विलीन व्हावं आणि त्यांची आमची विचारसरणी आहे की अरे मग बाहेर कशासाठी पडले, कारण द्या ना. तुम्ही ज्या कारणासाठी बाहेर पडले होते त्या सोनिया गांधी अजूनही त्या काँग्रेसच्या सर्वेसर्वा आहेत, जरी आजारी असल्या तरी. त्या सोनिया गांधी UPAच्या सर्वेसर्वा होत्या. त्या सोनिया गांधी रिमोट कंट्रोलनी 10 वर्ष मनमोहनचं सरकार चालवत होत्या, ज्या सरकारमध्ये तुम्ही कृषी मंत्री होते. आणि तुम्ही काय सांगता, ज्या परदेशी त्यांच्या जन्माचा मुद्दा उपस्थित करून तुम्ही काँग्रेस फोडली किंवा त्यांनी तुम्हाला निलंबन केलं आणि नंतर तुम्ही 4च महिन्यात त्यांच्यावर सत्तेसाठी तडजोड केली, ह्याच्या मागं विचारसरणी ती नेमकी कुठली आहे? प्रादेशिक पक्षांना गेल्या 30 वर्षामध्ये, 25 एक वर्षांमध्ये, 99 पासून हेच बाहेर पडले तेव्हापासून आपण मोजूया, जे जे प्रादेशिक पक्ष बाहेर पडले त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये काही प्रमाणामध्ये यश मिळवलं, स्वतःच्या जीवावर सत्ता कमवली, तेवढी पवारांना मिळवताना आली ती गोष्ट वेगळी. पण नंतर त्यांना हे कळलं की आपलं राजकारण हे राज्याच्या बाहेर जात नाहीये. तृणमूल काँग्रेस असो, YS Jaganmohan रेड्डींचा पक्ष असो किंवा बिजू जनता दल असो, तुम्ही कुठलाही प्रादेशिक पक्ष घ्या किंवा DMK आणि AIDMK दोन्ही पक्ष घ्या, जनता दल सेक्युलर घ्या, जनता दल म्हणजे काय म्हणता येईल तुम्हाला, ते दोन्ही पक्ष युनायटेड, JDS आणि JDU, त्याच्या आधी त्यांनी काढलेला समता पक्ष नितीश कुमार यांनी, मुलायम सिंग यांचा समाजवादी पक्ष, एक थोडासा अपवाद मायावतींच्या बहुजन समाज पक्षाचा होता, पण ते आता त्यांनाही मर्यादा पडलेली दिसून येते आहे. इतकंच काय, तशा अर्थाने राष्ट्रीय पातळीवर असलेले कम्युनिस्टसुद्धा प्रादेशिक पक्ष म्हणून केरळमध्ये अडकून पडलेले आहे. म्हणजे प्रादेशिक पक्ष हे व्यापक झालेच नाहीत, उलट कम्युनिस्टासारखे तशा अर्थाने राष्ट्रीय पक्ष आणि राष्ट्रीय अस्तित्व असलेले पण मर्यादित होऊन बसले. आणि या काळामध्ये पवार असं म्हणतात की आता प्रादेशिक पक्षांनी काँग्रेसमध्ये विलीन व्हायला पाहिजे. ह्यांचं भंपकपणा किती आहे तुम्हाला मी सांगतो. याच ठिकाणी अजित पवारांनी त्यांच्या त्या मुलाखतीत हा शब्द वापरलेला आहे. याच छत्रपती संभाजीनगरमध्ये डिसेंबर 1986ला राजीव गांधींचे हात बळकट करण्यासाठी म्हणून आता सगळ्यांनी काँग्रेसमध्ये, म्हणजे काँग्रेसमधून बाहेर गेल्यांनी काँग्रेसमध्ये यायला पाहिजे असं आवाहन शरद पवारांनी केलेलं होतं. हसायची गोष्ट ही की राजीव गांधींना 415 खासदार होते तेव्हा संसदेमध्ये, काय तुम्ही हात बळकट करणार होते? आणि शरद पवारांकडे 2 खासदार होते, स्वतः आणि साहेबराव पाटील डोणगावकर. 415 खासदाराचा जो पक्ष आहे त्याचे हात बळकट करायला <laughs> 2 खासदाराचा पक्ष जातो आहे. काय म्हणायचं याला आता? तेव्हा असाच मुद्दा होता, फारुख अब्दुल्ला तेव्हा त्याला आले होते, ते स्वतः काँग्रेसमध्ये नाही गेले ती गोष्ट वेगळी, पण सगळ्या जुन्या काँग्रेसवाल्यांनी आता काँग्रेसमध्ये कसं यायला पाहिजे, 86ची गोष्ट. म्हणजे ही फॅन्टसी यांची संपायलाच तयार नाही. म्हणजे तुम्ही तेव्हा असं म्हणून काँग्रेसमध्ये गेलात, काँग्रेसमधून बाहेर पडलात, त्याला 25 वर्ष झाले ना, आता तुम्ही परत शब्द काय वापरताय, सगळ्या प्रादेशिक पक्षांनी काँग्रेसमध्ये गेलं पाहिजे. म्हणजे ह्याच्यामध्ये कुठला बरं आता व्यवहारही काही उरलेला नाही आहे, व्यवहारिक पातळी होती याला शहाणपण म्हणावं होतं. ही सगळी परिस्थिती किमान निवडणुकीच्या काही काळ आधी किंवा ज्या 5 राज्यांमध्ये निवडणुका झाल्या त्याच्या तरी तोंडावरती ही केली असती तरी आपण समजू शकलो असतो. सगळ्या प्रादेशिक पक्षांना तुम्ही काँग्रेसमध्ये विलीन करायचं असलं असं. आता तुम्ही काँग्रेसमध्ये विलीन करा किंवा करू नका, ते सत्ताधारी त्यांची जागा बळकून बसले, त्यांच्या विरोधामध्ये दुसरेच नवीन गट येतील आता. पण अशा पद्धतीची काँग्रेस आणि त्या काँग्रेसची लांगुल चालन करणारे त्यांचेच प्रादेशिक पक्ष एक काळचे असलेले आता बाहेर गेलेले, यांना जर तुम्ही अशा पद्धतीनं वागत राहाल तर बाकीचं कोणीतरी पक्ष विरोधी पक्ष म्हणून जागा घेईल किंवा तो मोठा होऊन सत्ताधारी पण होईल, पण तुम्हाला बाजूला टाकेल. पवारांचं हे वक्तव्य म्हणजे ते म्हण आहे ना, सौ चुहे खाके बिल्ली चली हज को, सगळं झालं आता काहीच करायला शिल्लक राहिलेलं नाही. ही निवडणूक अर्ध्या टप्प्यावरती आल्याच्यानंतर तुम्हाला कळतंय की ह्या आपण ज्या काही फुटलेल्या फुग्यामध्ये हवा भरत होतो इंडिया आघाडी नावाच्या, ते काही फुगायला तयार नाही. आणि तेव्हा तुम्ही आता असं वक्तव्य करताय की आता काँग्रेसमध्ये जायची वेळ आलेली आहे, म्हणजे प्रादेशिक पक्षांनी. पवारांनी या पद्धतीनं निवडणुकीच्या ऐन तोंडावरती, ऐन मध्यावरती, अजून Mumbai पट्ट्यातलं मतदान राहिलेलं आहे, महाराष्ट्रातलं जवळपास अर्ध्या जागांचं मतदान शिल्लक असताना असं एक वक्तव्य करून फुकट एक काय म्हणता येईल त्याला की आम्ही ते वारंवार म्हणालो की आता हेनी जाऊन त्या ह्याच्यावरती पाय दिला असं होतच नाही, आता कुऱ्हाडीवरती पाय दिला, पायावरती कुऱ्हाड मारून घेतली असातला तो प्रकार आहे.
हे पूर्णच्या पूर्ण त्यांचं विश्लेषण, त्यांचं मतप्रदर्शन हताशेतून आलेलं आहे आणि आपल्या हातातून आपला पक्षच नव्हे तर एकूणच ही सगळी निवडणूक आणि जे काही राजकारण ज्या पद्धतीनं चालू आहे तेही सुटून चाललेलं आहे, हेच याच्यातून दिसून येत आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.